तर दारूचा मुद्दा आला, गांजाचा मुद्दा आला, हे संस्कार घरापासून घडणं पण गरजेचं आहे. ज्या अर्थी मोकळ्या बिल्डिंगचं आपण उदाहरण दिलं की तिथं दारूच्या बाटल्या सापडतात, पोरं सापडतात, तर आपल्या वरातीमध्ये पण हेच घडतं. म्हणजे आपली जबाबदारी आहे का आपल्या वरातीमध्ये ही दारू बंद करायला लागणार आहे. आपल्या वरातीमध्ये दारू घडते. आपल्या घरामध्ये ज्यावेळेला वरात होती त्यावेळेला आपल्या घरातले आजोबा असतात, लहान मुलं असतात, सगळे असतात. तर हा विषय गांभीर्यानं घेण्याचा आहे. हा विषय फक्त पोलीस आणि प्रशासनाकडून सुटणारा नाही, तर हा समाजाने त्याच्यामध्ये खूप खोलपर्यंत लक्ष घातलं पाहिजे तर तो सुटणार आहे. दुसरा मुद्दा आता आपण जो सांगितला होता शाळेत येणारे विद्यार्थी, तर खऱ्या अर्थानं साहेब माझी तुम्हाला विनंती असेल याच्यावर चांगलं टोकाचं पाऊल उचला. का युपीमध्ये जो पॅटर्न राबवला तो पॅटर्न तिथे राबवा. जे त्याला पकडल्यानंतर त्याच्याकडे आयडेंटिटी कार्ड नसेल, तो कॉलेजचा विद्यार्थी नसेल, तो हायस्कूलचा नसेल, तो शाळेचा नसेल, त्याला तिथंच त्याची धिंड काढा, त्याचं आयडेंटिटी कार्ड चेक करा, त्याचं शाळेमध्ये काय काम आहे त्याचं. त्याच ठिकाणी जर अशा प्रकारे आपण जर कडक कारवाई केली तर निश्चितच कमी होईल. आणि हे कारवाई करणंच गरजेचं आहे साहेब. आज हाताच्या बाहेर परिस्थिती गेली आहे. आपण कॅफे हाऊस सांगितलं साहेब, आमच्या शेतकऱ्याच्या गरिबाच्या मुली आहेत, त्या आईबापांना काही माहीत नसतं. अत्यंत कळीचा मुद्दा आहे हा. अगदी इथून उठल्यानंतर ती कॅफे हाऊस बंद झाली पाहिजे. काहीच गरज नाही कॅफे हाऊसची गरज काय आजला. राजा भाऊला आम्ही शिकलो, राजा भाऊनी त्या कॉलेजवरती काम केलं आणि नंतर शिक्षण घेतलं, एम कॉम झाले, प्राध्यापक झाले. कुठं कॅफे हाऊस होती, कुठं कॅन्टीन होत्या? आज कॅफे हाऊसची काय गरज आहे? खऱ्या अर्थानं तुम्ही कडक ऍक्शन घेणं खूप गरजेची आणि कॅफे हाऊस पहिली बंद झाली पाहिजे. जे बाहेर फिरणार आहेत हे बंद केले पाहिजे. युपी पॅटर्न आपला राबवला पाहिजे. आमचे कामगार नेते बाळासाहेबांनी सांगितलं की एकतीस डिसेंबरला जो कार्यक्रम आपण करतो का आपली आपलं वर्ष नवीन वर्ष खऱ्या अर्थानं पाडव्याला सुरू होतं. हा एकतीस डिसेंबर जे आहे ही आपली संस्कृती नाहीये, आपला धर्म नाहीये, हे आपलं व्यावहारिक वर्ष एक तारखे एक जानेवारीला चालू होणार. त्याच्यामुळं आपण याला पूर्ण विरोध केला पाहिजे. आणि बाळासाहेबांनी जो कार्यक्रम राबवला खऱ्या अर्थानं बाळासाहेब तुम्ही टायमिंग सांगा आम्हाला, आम्ही त्या दिवशी आमच्या इस्कॉनवाल्यांचं कीर्तन सुद्धा त्या ठिकाणी ठेवतोय आणि स्वतः सगळं दूध जे आहे, दूध आणि नाश्ता मोफत द्यायची व्यवस्था जेपीनी आम्ही ठरवलेली आहे. पण आपले संस्कार, आपली संस्कृती जपायची असेल तरच याने होणार. फक्त कायद्याने प्रश्न सुटणार नाहीत. कायद्याने किती जणांना तुम्ही शिक्षा देणार आहात? सगळेच जण कायद्याच्या चकाटामध्ये येतही नाहीत कचाट्यामध्ये. त्याच्यामुळं आपल्याला हे बदलणं बदल घडवणं हे समाजापासून व्हायला पाहिजे.
असं बोलतोय म्हणजे मी आल्यापासून जे बघतोय का आता ज्या गोष्टी बोलायला नाही पाहिजेत, मला ट्रिपल सीट पकडलेल्या गाडीसाठी मला फोन येतो तुमचा, मग मी काय करायचं सांगा? माझी तुमची ओळख नाही, मी आलो पहिल्या दिवशी माझ्यावर ॲलिगेशन होत आहे, तुमची माझी ओळख नाही, तुम्ही माझ्यावर ॲलिगेशन करताय, मग मी काम करायचं का नाही करायचं सांगा मला? मी काम करायचं का नाही करायचं? माझी तुमची ओळख नाही, तुम्ही माझ्यावर ॲलिगेशन करताय, कसं काम करायचं मी?
म्हणून मी काय केलं होतं, मी माझं धोरण सौम्य ठेवलं होतं की ठीक आहे जाऊ द्या, गावाला सुधारायचं नसेल तर मला काय करायचंय, ही माझी भूमिका होती. पण ठीक आहे, बरं झालं तुमची माझी मीटिंग मीटिंग झाली आणि मला चांगला एक ग्रुप आला होता की ठीक आहे, आपण मंचर शहराला आपण चांगलं आपल्याला जसं वाटतं तसं आपण वळण लावू किंवा शिस्त लावू. मी काय बेकायदेशीर काही करणार नाही, जे आहे कायद्याच्या चौकटीतच करीन. आणि आपल्या सगळ्याला माहिती आहे की आजपर्यंत तुम्ही मला बघत आलाय, मी कुठं बसत नाही, कुठं येत नाही, जात नाही, मी पेट्रोलिंग करतो. बाकी हे सूरज वगैरे यांना अक्षयला माहिती आहे, माझं एक सरळ काम आहे, आपण सरळ मार्गाने काम करायचं, कायदेशीर काम करायचं, गैरकायदेशीर काम करायचं नाही. ज्या तुम्ही मला काही सूचना दिल्या त्या सूचनावर शंभर टक्के कारवाई होईल. आणि महत्त्वाचा विषय निघाला होता की आपण हे महिलांच्या आणि मुलींच्या बाबतीत आपण खास मिटिंग वगैरे होती. तर ऑलरेडी आमचं ते काम सगळं चालू आहे, फक्त ते तुम्हाला दिसत नाही किंवा तुम्हाला वाटत नाही. सरांना माहिती आहे की आमच्या पोलीस स्टेशनची गाडी येते, तिथं महिला येतात, मुलींची चौकशी केली जाते आणि त्यांना प्रबोधन केलं जातं, काही ठिकाणी लेक्चर घेतले जातात. हे आमचं ऑलरेडी काम चालू आहे चालू आहे. पण ते काय आपल्याला वाटत असेल ते कमी प्रमाणात, तर ठीक आहे, आम्ही त्यासाठी डेडिकेट करूया की दोन टाईम तीन टाईम आणि पा जास्तीत जास्त वेळेस आमच्या महिलांना, महिला अधिकाऱ्यांना तिथं पाठवत जाऊया. ऑलरेडी आता माझ्या पोलीस स्टेशन समोरच ती शाळा आहे, तर ऑलरेडी आमच्या तिथून कितीतरी चक्रा होत्या. मी थांबतो, मी ज्यावेळेस असेल मी थांबतो, मुलांना आटवतो काय करायला लागलाय, का थांबलाय. आणि ऑलरेडी थोडं बोललं किंवा गाडी थांबली की लोकांवर त्याचा परिणाम होतो हे आम्हाला माहिती आहे. जेवढं व्हिजिबल पोलिसिंग, आमच्या भाषेत जे व्हिजिबल पोलिसिंग आहे की पोलीस नुसता फिरला, मोटरसायकल इकडे तिकडे गेला तरी काही करणाऱ्या घटना टळल्या जातात, बरोबर आहे. मग हे आम्ही ऑलरेडी करत असतो. पण काही ठिकाणी काही ते आम्हाला बंधन येतात. आता जे तुम्ही सांगितले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मला मारहाण करता येत नाही, लोक शूटिंग करतात, थोडं काही बोलायला गेलं की की व्हिडिओ शूटिंग सुरू होती, हे तुम्हाला सगळं माहिती आहे. मग पोलीस कसं काम करणार अशा?
वेगळं मतितार्थ बाहेर पडण्यासाठी जे सर्व नागरिक आणि सगळे तरुण सहकारी आले यांचं सुद्धा मनापासून आभार. साहेब, कोणी काय कसं होतं, आम्हाला ग्रामसभेची सवय आहे आणि बरेच दिवस ग्रामसभा नसल्यामुळं ही वेळ आज अशी आलेली आहे. थोडं कोणी काय बोललं असेल तर मी सर्वांच्या वतीनं तुमची माफी मागतो. आणि साहेब, थोडंसं जो आमचा आपला बजरंग दलाच्या मुलांचा गोवंश हत्या संदर्भात काय आहे त्या संदर्भात सुद्धा आपण एक पोलीस स्टेशनला सेपरेट मीटिंग घेऊ, कारण ते सुद्धा कार्य करणं आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. याच्या व्यतिरिक्त जरी कुणाच्या सूचना असतील ना तरी साहेबांना त्या दिल्या तरी साहेब जर तुमचा मोबाईल नंबर सगळ्यांना सांगून
व्हॉट्सअपवर टाका. ऐका ना, व्हॉट्सअपवर टाका साहेब त्याच्याकडे.
सांगा माझा नंबर घ्या, फोन
हा, व्हॉट्सअप.
चालेल. हा.
माझ्या नंबरच्या ऐवजी काय करतो तुम्हाला आम्ही एकशे बारा, तुम्ही एकशे बाराला फोन केला ना चोवीस तास फोन चालू असतो, त्याच्यावर माणूस असतात, त्याच्यावर दोन माणसं असतात, त्याला कॉल गेला ना त्यांना कंपल्सरी आहे की तिथे व्हिजिट करतात. कदाचित काय होतं, तुम्ही मला फोन केला, मी मीटिंगमध्ये, मला इतके फोन आले, मला उचलता येत नाही, मला बोलता येत नाही, मग तुमचा गैरसमज होतो की साहेब फोन उचलत नाही. एकशे तुमच्या काही अडचणी असतात तर एकशे बाराला आपण नक्की कॉल करा, शंभर टक्के रिस्पॉन्स मिळेल. त्या उपरांत मी माझा तुम्हाला नंबर देतो. पण जर काही अडचणी, काय कुठलाही प्रॉब्लेम आला, तक्रार कुठली करायची असेल तर एकशे बाराला करा, आणि कुठली माहिती वगैरे काही द्यायची असेल, काही हे करायचं असेल तर तुम्ही मला डायरेक्ट कॉल करा.
मला माहिती द्या, ती माहिती कधी फुटणार नाही किंवा तुमचं नाव कधीच ओपन होणार नाही.
जे आता असतीलच तुमच्या आहे थोड्याफार, पण जास्त, कारण कधीतरी काय होतं, आज आल्या उद्या नाही आल्या, परवा गेल्या, असं नको. त्याला एक टाइम शेड्यूल आमचे मुख्याध्यापक आहेत किंवा अण्णासाहेब आवटे कॉलेजचे लोक आहेत, आमच्या इंग्लिश मिडियमचे प्रिन्सिपल आहेत, ते सगळ्या तुम्हाला सांगतील कुठल्या कुठल्या वेळेस असतो. यावेळेस ते पथक तिथं असणं गरजेचं आहे. कारण काय होतं संतोष भाऊ, तुम्ही जे सांगितलं, खूप वेगवेगळी मुलं येतात आणि दत्तभाऊ तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या काळ्या काचा, बिगर नंबर प्लेट असलेल्या गाड्या, खूप अशा पद्धतीची वेगवेगळी लोक ह्या मंचरमध्ये स्थानिक जरी नसली तरी बाहेरचे आहेत. याच्यावर एक वचक असणं गरजेचं आहे. आणि हे जर झालं तर मग भविष्यकाळामध्ये अशा कुठल्या घटना घडणार नाहीत. आणि ही आज आपण जी चर्चा केली ही चांगली गोष्ट आहे. त्याच्यात वारंवार जर त्याचं थोडंसं उद्बोधन झालं किंवा अजून काही गोष्टी असेल तर एखाद्या चांगल्या गोष्टींचे लेक्चर जरी ठेवले तरी त्याच्यातून काहीतरी गोष्टी चांगल्या घडतील.
सगळ्यांच्या बोलण्यातनं एकच मतितार्थ आहे की आपणही मान्य केला पाहिजे की शेवटी तुम्हाला सुद्धा काही बंधनं आहेत, तुमच्यावरती सुद्धा काही नियंत्रण आहेत आणि मर्यादा आहेत. किती पडलं, गाव मोठं झालंय, विस्तारित झालेलं आहे, तुमच्या पोलीस स्टेशनच्या अखत्यारीत असणारी गावं प्रचंड प्रमाणात आहे, स्टाफ थोडका, या सगळ्या गोष्टी आम्हाला मान्य आहेत. परंतु तरी देखील पूर्वीच्या कालखंडामध्ये जो पोलिसांचा वचक आणि दरारा होता तो आज थोडासा आम्हाला कमी झालेला दिसतो. तो या अर्थानं की आता प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. आम्हाला मी जे सुरुवातीला सांगितलं की तुम्हाला जी बंधन आहे की कोणी उठला तुम्ही दोन फटके मारले तर लगेच शूटिंग काढतो आणि लगेच पोलिसांचा अत्याचार आहे, पोलिसांकडनं अन्याय चालू आहे, अशा पद्धतीने येतो. परंतु आता आपलं पोलीस स्टेशन अगदी निवांत डोंगरावरती गेलेलं आहे. सगळीकडेच काय सीसीटीव्ही आहेत असं नाही. आमचं सगळ्यांचं म्हणणं एक आहे की त्या माळावरती एका बाजूला नेऊन ठराविक तरुण मुलं टार्गेट आहे, मग त्याच्यात बाहेरचे असतील आणि आमच्या गावातले सुद्धा काही मुलं आहेत. निबार जर त्यांच्या लावण्या तिथं जाऊन हल्ल्या, कोणी गावकरी तुम्हाला मध्यस्थी येणार नाही.
गांजाचा येतो, नशेचा ज्या वेळेला विषय येतो आणि हे विषय येत असताना आता कालच साहेब आपण जर पाहिलं याला मीडियाला जवळपास पंधराशे कोटीचा गांजा पकडला एअरपोर्टला, टीव्हीला, पंधराशे कोटीचा. म्हणजे हा गांजा एवढा जो आहे तो महाराष्ट्रामध्ये सप्लाय करण्यासाठी तो हा गा- आता ठीक आहे, ते या आपल्या तालुक्यामध्ये गावागावांमध्ये हा सगळा तो प्रकार होत असतो आणि त्याच्या माध्यमातून हे सगळे जे प्रकार जे घडत असतात हे देखील महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी असतो. खरं तर आता या ठिकाणी विषय आता दत्ता भाऊंनी सांगितलं की कॉलेज असेल, हायस्कूल असेल, या ठिकाणी आपण जे बेकायदेशीरपणाने ज्या काही टापऱ्या, जी काही दुकानं झालेली आहेत, आता एक महात्मा गांधीचंच तुम्हाला उदाहरण सांगतो. मी आमच्या मीटिंगमध्ये सुद्धा दोन चार वेळा त्या ठिकाणी विषय सांगितला. महात्मा गांधी विद्यालयाच्या गेटच्या समोर त्या ठिकाणी बरीचशी, मी काय कोणाचं नाव घेत नाही, परंतु बऱ्याचशा त्या ठिकाणी टापऱ्या झाल्या. त्या टापऱ्या खरं वाजता ऑथराईज आहेत का? प्रश्न तो पण आहे. कारण जुना हायवे, आम्ही ज्या वेळेला महात्मा गांधी विद्यालयाला होतो, हायवे जुना या बाजूला होता, पलीकडून हायवे झाला. मधली जी जागा जी आहे त्या मधल्या जागेवरती आता दोन राजा हो त्या ठिकाणी दोन्ही खासदारांनी त्या ठिकाणी निधी पण टाकलेला आहे, बस स्टॉप पण झालेले आहे. या टपऱ्या त्या ठिकाणी उभ्या कशा राहिल्या? आज
महात्मा गांधी समोरील अतिक्रमणाचा जो विषय आहे, आम्ही आता परवा दिवशी उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर लायसन्स काढले. एक सोमवार, मंगळवार किंवा बुधवार या दोन तीन दिवसामध्ये आपण करू कारवाई. फक्त विनंती आहे, कोणी फोन करू नका नंतर त्यांच्यासाठी. आणि हे जे आम्ही करायचे विषय होते, माझ्या माहितीप्रमाणे दोन तीन विषय माझ्याशी निगडीत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त थोडंसं आउट ऑफ the box जाऊन सांगायची इच्छा अशी होती, विषय संवेदनशील आहे. सगळ्यांनी काही सूचना मांडल्या किंवा व्यसनी लोक आहेत किंवा दारू गांजा हे सगळे विषय आले. पण आपण जर एन सी आर बीचा डाटा जर बघितला, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो ही जी केंद्रीय संस्था असते, त्याच्यामध्ये शहाऐंशी टक्के रेड्स हे परिचयाच्या व्यक्तींनी केलेले आहेत. हे जे छोटे मुलं आहेत किंवा मुली आहेत, मग या केसमध्ये थोडंसं शाळांना सोबत घेऊन, जसं बेके साहेबांनी सांगितलं गुड टच बॅड टच किंवा एखादा काही प्रसंग कसा बघायचा आहे, त्या प्रसंगाचा अर्थ कसा घ्यायचा आहे त्या लेकरांनी, हे थोडंसं शाळा स्तरावरून जर झालं, काय होतंय, आपण सगळे वरिष्ठ आहोत, आपल्यासमोर आपल्यासोबत हे घडणार नाहीये आणि करणारा सुद्धा तुमच्या माझ्यासमोर हे करणार नाहीये, पण जे त्याची शिकार होऊ शकतात त्यांना सुद्धा ह्या गोष्टी प्रॉपरली माहीत होण्यासाठी आपल्याला काही करता येईल का, ते सुद्धा आपण सगळ्यांनी प्रशासन म्हणून असू द्या, गाव म्हणून असू द्या, आपण विचार करायला पाहिजे.